नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आपण हे पाहू शकतो, इथं वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीठ आहे आणि यांनी जी विहिरीला सध्या पाणी उपलब्ध आहे त्याच भरवशावर, जसं त्यांनी सांगितलं, इथं आता टोमॅटो लावलेला आहे.
शेतीच्या शेतकरी
आपण बघू शकतो की जसा हा प्रयोग आपण ब- पहिला बघितला यांनी की शेतातलं पाणी शेतामध्ये अडवलंय, कंपोस्ट खत पण करतायत, परंतु इतर सुद्धा शेतीतल्या आधुनिक गोष्टी या ठिकाणी करतायत. जसा अ, पोकरा अंतर्गत म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प जो आहे त्या अंतर्गत सांगतायत किंवा शून्य मशागत करा किंवा शक्य तेवढी जमिनीची कमी मशागत करा, तिला ढवळाढवळ हालू नका.
कमी मशागत. हो.
आणि तुम्ही तो पण प्रयोग इथं केला. इथं बेडवर आता सध्या तुमचं टोमॅटो आहे, परंतु या टोमॅटोच्या आधी या बेडवर किती पिकं झाले?
दोन पिकं झाले.
दोन पिकं अगोदर.
बर, पहिलं कोणतं पीक झालं?
शिमला मिरची.
शिमला मिरची. ती कधी लावली होती?
ती जून मध्ये, मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी. म्हणजे हे बेड मागच्या वर्षी जून मध्ये पाडले,
जून मध्ये.
हो हो
त्यावर शिमला मिर्च लावली तुम्ही, मल्चिंग पण त्या ठिकाणी केलंय.
हो.
हो.
आणि शिमला मिर्च नंतर दुसरं कोणतं पीक घेतलं त्यावर?
वाटाणा, वाटाणा आहे.
वाटाणा वाटाणा वाटाणा
वाटाणा. तो कधी लावला होता?
तो लावला होता सप्टेंबर.
सप्टेंबर मध्ये वाटाणा घेतलाय, म्हणजे दुसरं पीक झालंय.
हो.
आता तुमचं दुसरं वर्ष सुरू झालं.
दुसरं वर्ष.
दुसऱ्या वर्षामध्ये बेड तुम्ही तसेच ठेवले,
हो.
तसेच ठेवले.
मल्चिंग तशीच ठेवली आणि आता तुम्ही इथं अं, टोमॅटो लावलेला आहे.
टोमॅटो लावला, टोमॅटो.
ही कोणती व्हेरायटी आहे?
ते आर्यमान आहे, सेमिनीचे आर्यमान.
आर्यमान सेमिनीची. याला कोणत्या प्रकारचे टोमॅटो येतात, म्हणजे गोलवाले का लांबोळे?
त्याला कॅप्सूल, कॅप्सूल लांबवाले, लांबवाले.
कॅप्सूल वाले. बरं, हे कोणत्या मार्केटला चालतात?
हे आपल्या लोकल मार्केटला, वाशिम, मंगरुळपीर.
बरं, आणि याला आता लावण्याचं कारण काय हे टोमॅटोचं?
हो. टोमॅटोचं थोडंसं मार्केटमध्ये अर्ली थोडंसं होते, त्याच्यानं थोडं भावाची शक्यता भेटण्याची शक्यता राहते.
बरोबर आहे.
हो.
आता बरेच शेतकरी असं म्हणतायत की आम्ही जमिनीची जेव्हा मशागत करतोय तर ती जमीन भुसभुशीत झाली पाहिजे म्हणून करावं लागते.
हो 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 हो
आता तुम्ही एकच एक पीक, तिसरं पीक इथं चालू आहे,
हो हो तिसरं पीक आहे.
हो,
मग हे जमीन तर एकदा बनवली, मग हे भुसभुशीत आहे का?
हो. भुसभुशीतच आहे एकदम, भुसभुशीतच आहे.
बर, म्हणजे लोक जे लॉजिकली विचार करतात तर तो विचार वेगळा आहे की बा हे लोक फक्त एकच सोयाबीन घेतात, त्यानंतर काही वावरात काही बाकी करत नाही, दुसऱ्या वर्षी परत नांगरतात, तिसऱ्या वर्षी अजून सोयाबीन घेतात, परत नांगरतात.
हो हो वेगळा आहे. हो हो. परत नाही. हो हो.
आता तुमचे तिसरं पीक एकाच ठिकाणी चालू आहे आणि तुमची कोणती जमिनीला ढवळाढवळ न करता तुम्ही या ठिकाणी देताय आणि तुमचं म्हणणं आहे जमीन तुमची भुसभुशीत पण आहे.
तिसरं पीक आहे. जवळ भुसभुशीत आहे.
म्हणजे तुमचा तर या याच्यावरचा खर्च खूप वाचला मग.
हो, वाचणार वाचणारच.
म्हणजे जर नांगरणी करतो म्हटलं तर त्याचा खर्च आहे, वखरणी करतो म्हटलं तर त्याचा खर्च आहे.
हो हो
आता या क्षेत्रात तो जो खर्च आहे तो तुमचा कमी झाला.
हो. कमी झाला.
कमी झाला, कमी.
म्हणजे त्यातल्या त्यात आपल्याला आता तुम्ही जसं मगा म्हटलंय की आज शेतकऱ्याचं कठीण आ- काम आहे, म्हणजे निसर्ग खातोय, मार्केट
हो, कठीण आहे.
हो,
भाव नाही, भाव नाही, उत्पादन
भाव पण मिळत नाही, उत्पादन
उत्पन्न कमी
खर्च जास्त आहे.
उत्पादन पण काही ठिकाणी सोयाबीनचं कमी येत आहे.
कमी आहे.
आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपल्या हातात तर काही गोष्टी नाहीत, पण जी आपल्या हातात आहे उत्पादन कमी खर्च खर्च कमी करण्याची उत्पादन, ते
काहीच
हो, असं काही
मात्र तुम्ही इथं करताय आणि त्यामुळे त्यातल्या त्यात ते तुम्हाला अं, परवडतं पण.
हो हो.
असं नाही, जिथं तुम्हाला करता येते. आता बघा आपण हे इथे आले रोटावेटरनं वगैरे, आता पुढला जे शिमल्याचा प्लॉट आहे तो तयार केला रोटावेटर, म्हणजे अशा हलक्या वाया असे एवढ्या डीप
हो. बरं. बरोबर आहे. हा, म्हणजे आवश्यक म्हणजे मशागत कमी करा याचा अर्थ काय, म्हणजे आवश्यकता नसताना मशागत करू नका.
बरोबर.
पण लय डीप नका करू.
हा, लय डीप. आता सोयाबीनच पेरायचं आहे, शास्त्र सांगतंय की तीन ते पाच सेंटीमीटरवर पेरा.
हो.
हो,
मग आता तीन ते पाच सेंटीमीटर सोयाबीन पेरायचं आहे, बाकी दुसरं काही करायचं नाही, मग त्या जमिनीत हातभर नांगरून काही फायदाच नाही.
काय काय फायदा नाही.
तुम्हाला आता इथं बेड तयार करायचे होते तर त्याला थोडीशी
हम्म.
माती पाहिजे.
माती पाहिजे, तर मग तुम्ही ते करा.
हो. बरोबर.
आता तुम्ही एकदा इथे बेड केला तर हे मात्र बेड तुम्ही दोन तीन तिसऱ्या पिकाला वापरून राहिले.
मागच्या वर्षाचा मागच्या वर्षाचा बेड आहे तरी
हो.
बरोबर आहे.
त्याच्यावर आपण पहिले घेतला शिमला.
हा,
शिमला निसर्गाच्या ह्याच्यावर नाही जमला की लगेच शिमला काढला आपण आणि वाटाणा घेतला. वाटाणा खूप चांगला राहिला होता, चांगला भाव भेटला आणि मालही जास्त निघाला.
बरोबर बरोबर. हा मे महिना एंड, विहिरीचं पाणी किती क्षेत्राला पुरतं?
हो.
आता किती क्षेत्रावर तुमचं आता ठिबकनं हे लागवड केलेली आहे भाजीपाला?
सर तसं नाही, एक माझं आहे का तुम्ही परिसरामध्ये काय झालं की प्रत्येक शेतकऱ्याला आशा आहे, हे महत्वाचा प्रश्न आहे.
हा. हा.
आणि प्रत्येक शेतामध्ये विहीर झाली.
हो.
आता त्या विहिरीमध्ये काय आहे, लोकांच्या नाही पुनर्भरण नाही, कुठं कसंच नाही, काहीच नाही सर.
नाही. हा.
मग मी कितीही जरी एकट्यानं माझ्या केशव भगत सारख्यानं एकट्यानं काही केलं असेल तरी मला शेवटी याच्या बरोबरीला जावं लागणार आहे.
हा.
म्हणजे शेजारीच ओढून घेतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
सगळ्यांना जर असं मुरव मारव पाणी कुठं सापडलं तिथं जर अडवलं तरच टिकेल सर, असं मला म्हणा.
राईट राईट राईट. म्हणजे तुमचं म्हणणं आहे आता तुम्ही जो हा इथं पीठ केलाय पाणी मुरवण्यासाठी, एकट्यानं करून फायदा नाही.
हो, मी एकट्यानं करून काय आहे,
आपल्या गावातल्या संपूर्ण शेतकऱ्यांनी जर ही गोष्ट केली आणि प्रत्येक शेतातलं पाणी जर त्या ठिकाणी मुरलं तर मात्र सगळ्यांच्याच विहिरीला फायदा होईल.
बरोबर आहे, बरोबर. पाणी जलतारा सगळ्यांना केला थोडा एका एकरात एक तर मी तर म्हणतो ना हे दुष्काळ मिटेल.
खरं आहे. बरोबर आहे.
आता हे जिथं समजा बा खडक नाही लागत अशा जागेवर जर हे असे आपले हे जे चार पीठ केले हे तर नक्कीच त्याचा फायदा होत असं म्हणाला म्हणावं.
हो हो. बरोबर आहे. राईट राईट. म्हणजे आपण यांच्या शेतामध्ये बघू शकतोय कशी ही छोटी बांधी आहे. या बांधीमध्ये या उताराच्या दिशेनं हा इथं यांनी पीठ तयार केलेला आहे आणि ज्यामध्ये दगड न भरता ते संपूर्ण याच्यामध्ये काळी कचरा, शेतामध्ये जे काय वेस्टेज मटेरियल आहे ते टाकलेलं आहे. आणि आता मस्तपैकी या शेतामधलं जे पाणी येणार पहिले इथं मुरणार, या मुरमापर्यंत आहे हा गाळ सुद्धा याच्यामध्ये राहणार
ते पूर्ण खड्ड्यामध्ये इथं मुरणार. हो हो.
हो, गाय हो,
है ना. आणि एक्स्ट्रा पाणी झालं तरच ते बाहेर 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 पडेल आणि मात्र सीझनच्या शेवटी उत्कृष्ट क्वालिटीचं
तर ओव्हरफ्लो होणार. हो. बाहेर पडेल. हो, शेणखत मिळेल.
चांगलं सुंदर प्युअर प्युअर शेण
संपू खत सुद्धा मिळणार. आणि खत जर मिळत असेल तर याचं मेंटेनन्स ऑटोमॅटिक होतं,
ऑटोमॅटिक
ते आपल्याला उपसाच लागतो ना मग.
म्हणजे उपसाच लागते. म्हणजे हा खड्डा पाहताना सुद्धा सुंदर वाटतोय.
हो,
म्हणजे करमत.
हो, बरोबर बरोबर आहे.
एक शेतामधलं चांगलं स्ट्रक्चर आहे.
हो.
आपल्या सुद्धा प्रत्येकाच्या शेतात मी म्हणतो अशा प्रकारे एक खड्डा असला पाहिजे उताराच्या दिशेला, आणि ज्याच्यामध्ये तुमच्या शेतात जे काय मटेरियल असेल वेस्टेज काय मी म्हणेल असे, आता हे पहिलं वर्ष आहे आणि
काही असेल ना सर, फनकट असो, कचरा असो,
काळी कचरा टाकला तरी,
कदाचित तुमचं बाकीचं काही नसेल तर धुऱ्यातनं खूप सारा आहे, काळ्या काही टाका,
काळी कचरा टाकला तरी काही टाका,
काही
भलाही कुजणार नाही पहिल्या वर्षी, पण जेवढं कुजलं तेवढं हे करा, बाकीचं दुसऱ्या वर्षी परत टाका.
कोणता टाका काही.
त्याच्यासोबत गाळ आलेला ती सुद्धा
गाळ आला.
हो.
भरपूर होतं.
त्या गाळानं काय होते वाळके सर, ते लवकर असं ते प्रेस होते, त्याच्यावर असं हे लेअर बसतो मातीचा आणि ते पाणी खाली खाली जाते, ते वर माती राहते, त्यानं लवकर कुजते ते.
हा बरोबर आहे, राईट राईट राईट. आणि सुंदर म्हणजे पाणी जाण्यासाठी ते एकदम पोकळ्या आहेत.
असं आता
जसं दगडाचं काम होत होतं तसं हा कचरा पण काम करतोय.
तसंच आहे.
कचरा आहे कचरा.
कचरा कुठला कचरा असो का
कुचरा. मला अजून असं जाणवलं की काही शेतकरी म्हणत होते की दगड जेव्हा भरतो आणि जेव्हा त्याला मेंटेनन्स करायचं तर मजूर कामावर येत नाही.
हा, बरोबर आहे. <laughs> मजुराची समस्या गंभीर आहे.
म्हणजे मजूर म्हणते की मी दुसरीकडे जातोय, याच्यात जर एखादा साप
हो हो
काय नसतं सर.
असला, इचुकाटा असला.
हो हो.
इथं काय आहे, इथं शेतकरी स्वतःच त्याचा याला बाबतीत लालच आहे.
हा हा
इथं दोन तीन ट्रॉले शेणखत निघते आणि वावरातल्या वावरात नाही धरलं की जागेवरच टाकायचं का
बरोबर आहे. जागेवर म्हणजे इथं तर ट्रान्सपोर्टचा खर्च पण वाचू राहिला. म्हणजे त्याच्यामध्ये इचू काट्याचा
ट्रान्सपोर्ट दाखल.
म्हणजे हो हो हो.
प्रॉब्लेम आहे जेव्हा साफ करतो तर, कारण पोकळ आहे, थंडावा आहे.
मोकळ असतात दोन हो.
इथं मात्र तू इचू काटा येणार नाही.
नाही नाही
काढायची शक्यताच नाही.
इथं मात्र उलट खत
इथं करा
हो.
चांगला आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे साफ करू शकता, मजूर पण येऊ शकताय आणि खूप छान हा प्रयोग आहे.
असं आहे बा सर.
म्हणजे मला तर असं दिसतं ना की हा तुम्ही सांगितलं की प्रत्येक शेतकऱ्याने हे केला तर सगळं शि-, वावर, सगळा शिवार पाणीदार होईल, प्रत्येकाला पाणी मिळेल. मला दिसतंय त्या पाण्यासोबतच हे प्रत्येकानं केलं तर प्रत्येकाच्या शेताला जर एवढं कंपोस्ट भेटायला लागलं तर ती जमीन किती सुपीक होणार, म्हणजे त्याचं उत्पादन पण वाढेल. जे आज रासायनिक खतावरचा खर्च आहे तो सुद्धा त्याचा कमी होणार आहे. म्हणजे राष्ट्राची सुद्धा ही बचत आहे खूप मोठी.
असं आहे. ते आहे तिकडं.